काही ज्येष्ठ व्यक्ती ह्या आवडत्या असतात, तर काही म्हातारी माणसं ही नावडती असतात. तर ज्या आवडत्या असतात त्या का आवडतात आणि ज्या नकोशा वाटतात त्यामागे कोणतं कारण आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आजकाल या म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे काय झालेलं आहे की माणसाचं वय हे वाढत चाललेलं आहे. जसं आपण म्हणतो की भय इथलं संपत नाही, त्याप्रमाणेच वय इथलं संपत नाही असंही म्हटलं तरीही चालेल. पण जी व्यक्ती अगदी 60व्या वर्षापर्यंत म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत फाईलवर सह्या करत असते आणि मग दुसऱ्या दिवशी एकदम खटकन घरी राहावं लागतं, तर तो प्रसंग म्हणजे तो एक त्या व्यक्तीला एक दणकाच बसलेला असतो असंही म्हटलं तरीही चालेल. आता आपण असं म्हणूया की म्हातारपण आणि बालपण हे सारखेच असतात, पण काय होतं की बालपणामध्ये घरी दारी तुमचे सगळीकडे लाड होत असतात आणि म्हातारपणी काय येतं की तुमच्या वाट्याला उपेक्षा, अवहेलना, अपमान हेच बरेच म्हाताऱ्या व्यक्तीच्या वाट्याला येतात आणि म्हातारी व्यक्ती मग नकोशी वाटायला लागतात. त्यामागे काय कारण असतं की स्वतःचा हेकेखोरपणा, तर तो आपण सोडून द्यायला पाहिजे. आणि घरच्याही लोकांना काय वाटतं की हा म्हातारा स्वतः तर मरत नाही आहे असेही म्हणणारे लोक आहेत आणि आम्हालाही काही करू नाही देत. मग असं सारखं सारखं घरच्या व्यक्तींनी म्हटल्यामुळे त्या म्हाताऱ्या व्यक्तीची वाचा ही म्हणजे बंद पडल्यासारखी होते आणि त्याची बुद्धीही विकृत होते, त्याच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो. आणि घरातले लोक काय करतात कधी कधी की जे समजदार नसतात ते पराचा कावळा करतात आणि कोणत्याही कारणानं मग ते बोलत राहतात की आता तुमचे दिवस नाही आहे, आता आमचे दिवस आलेले आहे, तसंही तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे. मग असं बोलल्यामुळे त्या म्हाताऱ्या व्यक्तीला असं वाटतं की एकदाचा मला कधी मृत्यू येईल. घरातले समजूतदार असले तर ते समजून घेतात, नाही तर मग ते पराचा कावळा करून असं पूर्ण वातावरण हे गजब म्हणजे वातावरणाचं गजब निर्माण करतात आणि त्यामुळे मग त्या म्हाताऱ्या व्यक्तीला आपली जीवनशैली ही नकोशी वाटते. आता काय होतं आहे की आपण मॉर्निंग वॉकला जातो आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही बघितलेलं असेल की एखादी व्यक्ती आपल्याजवळून पास झाली, म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती, तर त्याचा असा वास येतो, असा कुबट वास, त्या व्यक्तीच्या कपड्यांचा वास येतो, घाणेरडा वास आपण त्याला म्हणूया. आणि मग ती व्यक्ती आपल्याला नकोशी वाटते. बरेच वेळा ही ज्येष्ठ व्यक्ती काय करतात की कोणतं तरी ऑइंटमेंट, मलम किंवा बाम हे लावतात. त्यामुळे त्यांच्या रूममध्ये सुद्धा वास असतो. रूमचं दार उघडलं की पूर्ण हॉलमध्ये तो वास यायला लागतो. त्यामुळे अशा व्यक्ती मग ह्या घरातसुद्धा नकोशा वाटतात. मला हे म्हणायचं आहे की आपल्याला पेन्शन आहे, आपण आपलं बँक बॅलन्स बरोबर करून ठेवलेलं आहे, मग आपल्या कपाटात जेवढे कपडे आहेत तेवढे वापरून घ्यायचे ना. मरायच्या आधी सगळे कपडे जर तुम्ही वापरले तर खूपच चांगलं. आणि कशाला ठेवायचं, आता काही आपल्याला बॅलन्स ठेवण्याची गरजच नाही आहे. फक्त जे काही आहे ते आपल्या प्रकृतीसाठी आपल्याला ठेवावं लागणार आहे. बाकी आपल्याला कोणाचंही करायचं नसतं, कारण आता सर्वजण मोठे झालेले असतात, मुलंसुद्धा मोठे झालेले असतात, मुलांना चूप बसवण्याचं वय नसतं. आणि एकेकाळी ज्या व्यक्तीला असं वाटत होतं, म्हणजे तरुण व्यक्ती होती आणि त्या त्या व्यक्ती अशी म्हणत होती की मी लाथ मारीन तिथे पाणी काढीन, आणि मग जेव्हा ती व्यक्ती म्हातारी होते तेव्हा ती मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर झालेली असते. आणि मग याचाच फायदा नातेवाईकसुद्धा घेतात. सगळे सोयरेही विचारत नाहीत, गणगोतही विचारत नाही. बरेच वेळा काय म्हणतात की एखादं काम असेल तर तुला हे जमणार नाही, हे तुझं काम नाही, तुझ्या आवाक्याबाहेर आहे, तुला झेपणार नाही. म्हणजे असं म्हटल्यामुळे काय होते की त्या व्यक्तीला मी अजून म्हातारा आहो असं वाटायला लागतं. म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि जे लोक सकारात्मक बोलतात त्यांच्यासोबतच म्हाताऱ्या व्यक्तींनी जास्त वेळ राहायला पाहिजे. असे जे निगेटिव्ह बोलून तुमचं म्हणजे मनस्ताप तुम्हाला देतात तर अशा व्यक्तीला आपण नेहमी टाळायला पाहिजे. मग काय होतं की असं आपण म्हणतो ना की बा मॉर्निंग वॉकला तुम्ही गेलेले आहात आणि तुम्हाला तिथे असा कुबट वास वगैरे आला त्या व्यक्तीचा, तर आपलं मूड कसं होतं, अरे या व्यक्तीचे कपडे कसे आहेत. तर तसंच मग घरातल्या लोकांनासुद्धा वाटतं. म्हणजे जशी ती व्यक्ती बाहेर अप्रिय असते तशीच मग ती घरामध्ये सुद्धा म्हातारा माणूस हा अप्रिय व्हायला लागतो. माझ्या एक काकूच्या आई होत्या, म्हणजे त्यांना आम्ही आजी म्हणायचं. तर त्यांचं नेहमी काय असायचं, त्या म्हणजे 82 वर्षाच्या, पण कोणताही सण आला की त्या काय म्हणायच्या, पुढच्या वर्षीच्या सणाला मी असेल की नाही. प्रत्येक वेळेस म्हणजे कोणताही सण आला की मग त्यामुळे काय व्हायचं की घरातील जे सणाचं वातावरण आहे, घरामध्ये जे गोडधोड पदार्थ केलेले आहेत ते करणाऱ्याचं म्हणजे निरुत्साह होतो ना त्यांना, की आपण इतकं केलेलं आहे, यांना आपण खाऊ घालत आहोत, आजचा दिवस एन्जॉय करून घ्यायचा, पुढच्या वर्षी कोणाला माहिती की कोण कोणता सण बघणार आहे आणि कोणता नाही. म्हणून म्हाताऱ्या माणसांनी सुद्धा सारखं आपलं मी हे पुढे करेल की नाही, बघेल की नाही असं म्हणायचं नाही. त्यामुळे मग आपण नकोशी वाटायला लागतो.
काही माणसांना काय सवय असते की त्यांच्याजवळ कोणता विषय नसला की मी आधी काय होतो, माझ्या हाताखाली किती चपराशी होते, म्हणजे किती स्टाफ होता, मी बटन दाबल्याबरोबर किती लोक धावत येत होते, तर ते हे अगदी असं सांगायचं. मग आता काय होतं की वारंवार तुम्ही जर घरातल्या लोकांना किंवा नातेवाईकांना हे सांगितलं तर ते त्यांना आवडत नाही. आता सध्या तुम्ही वर्तमानात आहात, वर्तमानात जगा आणि आता बघा की तुमच्या घरी तुमच्या मुलांचा, सुनांचा, मुलीचा, जावयाचा, नातवंडाचा कशामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांच्या आवड निवड काय आहेत, तर त्यांच्यामध्ये तुम्ही आवड निर्माण करा. तुम्ही आपलं उगाचच म्हणजे मी असा होतो, मी तसा होतो असं सारखं जर सांगत राहिले तर मग तुम्ही घरामध्येही नकोशी होतात. काही लोकांना काय असतं म्हणजे जे असे ज्येष्ठ व्यक्ती असतात किंवा म्हातारे लोक, मी बोलत असताना माझंच ऐका आणि मध्ये मध्ये कुणीही बोलू नका असं त्यांचं असतं. आणि मध्ये बोलले तर मग मला मान नाही, असं ते एक प्रकारचं म्हणजे तिथे वातावरण निर्मिती करतात. तर असंही तुम्ही करू नका. मग त्यामुळे काय होते की तुम्ही नकोशी वाटायला लागाल. तुमच्या घरी कोणी पाहुणे आले, समजा तुमच्या मुलांचे मुलींचे मित्र आले, तर आल्याबरोबर तुम्ही असं हॉलमध्ये जाऊन म्हणजे पूर्ण त्यांना असं अटेंडन्स देऊ नका. तुम्ही जा किंवा तुमच्या रूममध्ये ते तुम्हाला भेटायला येतील, तुम्हाला नमस्कार करतील, तुमचा आदर करतील, ते करणारच आहे. पण पूर्ण वेळ तिथे थांबून जरी तुमच्या मुलांचे ते लहानपणीचे मित्र असेल, तुम्ही लहानपणापासून त्यांना ओळखत आहात, पण आता काय झालेलं आहे की आता त्यांचा ट्रेंड बदललेला आहे, त्यांचे विचार बदललेले आहे. आता आता त्यांना स्पेस हवी असते आणि ती स्पेस आपण त्यांना द्यायला पाहिजे. जरी त्यांनी तुम्हाला म्हटलं नाही की इथे बसू नका, पण तरीही ही आपण समजून घ्यायला पाहिजे. जायचं हॉलमध्ये, विचारायचं कसे आहात, काय सुरू आहे असं विचारायचं आणि मग आपण आपल्या रूममध्ये येऊन बसायचं. आहे ना आपल्याकडे मोबाईल आहे, TV आहे, तिथे आपण ते बघत बसायचं. आणि मोबाईलवर तर भरपूर सारं आजकाल असतंच आपल्याला बघण्यासाठी, करंट इश्यू पण त्यामध्ये दिलेले असतात, तर आपण ते त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मग तुम्ही जर सारखं सारखं तिथेच नाही, मी जे म्हणेल तेच झालं पाहिजे किंवा माझ्या मनाप्रमाणेच झालं पाहिजे असं जर तुम्ही हेकेखोरपणा केला तर मग आपण घरातल्या लोकांना नकोशी वाटायला लागतो. काही वेळा काही बाया काय करतात, म्हाताऱ्या बाया, की आता मुलगा सून किंवा बाहेर जाणार आहेत तर मग आपली तयारी करायची आणि गाडीमध्ये बसून जायचं. आता काय होतं की मुलं मोठी झालेली आहे, नातवंड मोठी झाली आहे, गाडीमध्ये त्यांना भरपूर जागा लागतं, त्यांचं डेस्टिनेशन ठरलेलं असतं, त्यांना काही ठिकाणी त्यांनाच जायचं असतं. तर अशा ठिकाणी आपण असं म्हणजे तयारी करून मग आपल्याला नाही म्हटलं तर तिकडनंही राग येतो. तर या प्रकारचं वातावरण घरात निर्माण करायचं नाही. म्हणून मग म्हातारी माणसं काय होतात की नकोशी वाटायला लागतात. म्हणून आपण हे लक्षात घ्यायचं की जनरेशन गॅप आहे आणि या जनरेशन गॅपमध्ये आपल्याला आपल्या मुलीला, जावयाला, मुलांना, सुनांना म्हणजे स्पेस द्यायची असते.
आणि जसं जसं तुम्ही ज्येष्ठ होत आहात तसं तसं काय झालेलं आहे की तुमच्या घरातील जी सूत्र आहेत ती मुलाने आणि सुनेने त्यांच्या हातात घेतलेली आहे. आता त्यांना त्यांच्याप्रमाणे घर चालत आहे, हेही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जर आपण मग असं आपलंच म्हटलं की असं याने काय होतं की मग वातावरण तुमच्या घरातलं हे खराब होतं आणि मग नकोशी वाटायला लागतात अशी म्हातारी माणसं. कबर्ड तुमचं म्हणजे तुम्ही व्यवस्थित ठेवायला पाहिजे. त्यानंतर बाथरूम, टॉयलेट जे असतात तेही स्वच्छच ठेवायला पाहिजे. तेही खराब करून ठेवले तर मग तिकडनंही आपल्याला कोणीतरी असं बोलू शकतं. ठीक आहे की आपण त्यांच्यावर डिपेंड नाही हे बरोबर आहे, पण डिपेंड राहायला काही हरकत नाही आहे, कारण आपण त्यांचं लहानपणी केलेलंच असतं. पण आता हे लक्षात ठेवायचं की जसं पशु, पक्षी, प्राणी हे काय करतात की त्यांचे जे मुलं असतात ते चालायला उडायला लागले की ते त्यांना स्वतंत्र करतात. मग आपण सुद्धा हे लक्षात घ्यायचं. आणि आपल्याला हे माहिती असतं की मोठ्या वृक्षाच्या खाली लहान झाड वाढत नाही, ते रोपटंच राहतं, त्याचं वृक्ष बनत नाही. म्हणून आपण सुद्धा या काळानुसार बदलत्या जे जनरेशन आहे त्यानुसार आपण त्यांच्याप्रमाणे त्यांना स्पेस द्यायला पाहिजे. तुम्हाला असं वाटतं घरामध्ये की माझं नातवंड किंवा हे माझ्यासोबत जास्त बोलत नाही, माझ्यासोबत डिस्कस करत नाही, काय करायचं? बगीच्यामध्ये जायचं, कुठल्या गार्डनमध्ये जायचं किंवा कुठल्या मंदिरात जायचं. तिथे आपले समवयस्क लोक असतात, तिथे तरुणही असतात, तिथे लहान मुलंसुद्धा असतात. तर तिथे जाऊन त्यांचं कौतुक करायचं, त्यांना तुम्हाला काय सांगायचं असेल ते सांगायचं. पण घरच्यांकडून तुम्ही अशी खूप अपेक्षा करू नका की घरच्यांनी मला ते रिस्पेक्ट देतातच, तुम्हाला जो द्यायचा तो देणारच आहेत ते, पण असं खूप अपेक्षा करू नका. त्यांनी काय होते की तुम्हालाच मनस्ताप होतो. बाहेर जाऊन तुम्ही तुमची स्पेस बघा, तिथे तुम्ही निर्माण करा आणि मग त्यामुळे तुम्ही घरामध्ये नकोशी होणार नाही, हेही लक्षात ठेवायचं. आणि जी तरुण व्यक्ती असते ना, त्यांनीसुद्धा काय करायला पाहिजे की म्हाताऱ्या लोकांचे जे अनुभव आहेत, त्यांचे जे विचार आहेत, तर ते चांगले विचार त्यांनी घ्यायला पाहिजे. त्यांच्यासाठी घरात असं वातावरण निर्माण करून द्यायला पाहिजे, त्यांचं थोडंफार मनोरंजन होईल असंच आपण करायला पाहिजे. तर ते सुद्धा ते करतातच, पण तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये असं इंटरफेअर केलं तर मग त्यामुळे म्हातारी माणसं ही नकोशी व्हायला लागतात. आणि आपण जे म्हणतो की बा कपड्यांचा वास येत आहे वगैरे, किंवा तोंडाचाही वास यायला लागतो बरेच वेळा, तर पाणी भरपूर प्यायचं. आपल्याला पेन्शन असतं, आपल्या पेन्शनचे पैसे खर्च करायचे आपल्यासाठीच, वेलदोडे खायचे, चांगल्या तुम्ही साबण लावायच्या, जे काही तुम्हाला आवश्यक असेल ते सर्व तुम्ही बॅलन्स जे आहे तुमचं ते स्वतःसाठी उपयोगात आणायचं. काहीही तुम्हाला बॅलन्स ठेवून पैसे ठेवण्याची काहीही गरज नाही असते. कारण काय होते, उगाचच जास्त पैसे ठेवले की मग पुढची पिढी त्यासाठी भांडत राहते. म्हणून काहीही शिल्लक म्हणजे मोजकं शिल्लक ठेवायचं जे आवश्यक आहे ते. आणि त्यामुळे मग काय होते की आपण बाहेरही प्रिय असतो, आणि घरातसुद्धा मग अशा व्यक्ती ह्या प्रिय असायला लागतात. आणि म्हाताऱ्या माणसांनीच जर पुढाकार घेऊन घरामध्ये जर असं चांगलं वातावरण ठेवलं, उत्साहाचं ठेवलं, आनंदाचं ठेवलं, दोन गोष्टी तर सांगायच्याच असतात, पण असं जर वातावरण तुम्ही निर्माण केलं तर मग आपल्या घरच्यांनासुद्धा छान वाटतं. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.